विख्यात अभिनेत्री, ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला यांचा इंटरव्ह्यू केला. तर हा फोन वैजयंतीमाला आणि माझा फोन त्यांचा मुलगा याने कनेक्ट करून दिला. तर तो आईला फोन देईपर्यंत म्हणत होता की "अम्मा, कॉल फ्रॉम बॉम्बे जर्नलिस्ट." आणि मला तो म्हणाला, "No any questions on Raj Kapoor."
या सगळ्या स्टार्सला तुम्ही इतक्या जवळनं बघता, त्यांचं पर्सनल लाईफ असेल, त्याच्या बरोबरीनं प्रोफेशनल लाईफ असेल, सेटवरचं लाईफ असेल, या सगळ्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीच्या मॅगझिन्समधनं Yellow Journalism आपण ज्याला म्हणतो याच्यावर खूप गॉसिप पण केलं जातं. अनेकदा स्टार्स त्याला विरोध करतानाही दिसून येतात. बऱ्याचदा ते त्याला उत्तरही देत नाहीत काही काही वेळेला, आणि काही काही वेळेला मुलाखतीतनं ते असं सांगतात की या सगळ्या रुमर्स आहेत अनेकदा. तर ह्या सगळ्याचं नक्की काय गणित आहे? मासिकं स्वतःहून अशा पद्धतीच्या बातम्या छापतात का, की त्या छापाव्यात म्हणून स्टार्स अशा पद्धतीच्या बातम्या स्वतःहून पेरतात आणि मग नंतर नाकारतात? म्हणजे जसं राजकीय लोकांबद्दल म्हटलं जातं की हे काय जे बोलतात, ते स्टेटमेंट देतात, ते खरंच तसं असेल असं काही नाही, त्याच्या पलीकडे पण दुसरं काहीतरी अर्थ त्याचा असू शकतो. असं स्टार्सच्या बाबतीत होतं का आणि का?
Priya, you can understand very well, black white याच्यामध्ये ग्रे कलर असतो. So this is the same thing. म्हणजे कसं आहे की एखादी व्यक्ती वाईट असेल, पण ती कुठल्या थरापर्यंत वाईट असेल हा अनुभव हे त्या चार भिंतीतलं मॅटर आहे. ते जगापुढे ॲज फार एज पॉसिबल येत नाही, बऱ्याचदा येत नाही. आणि एखादी व्यक्ती खूप चांगली असेल, पण त्याचं जे चित्रांकन बाहेर असतं ते वाईट असू शकतं. इमेज तशी होऊ शकते. म्हणजे त्याचं नक्की असं काही नाही. ही गोष्ट खरी की काही वेळेस एखादा चित्रपट जेव्हा रिलीजवर येतो तेव्हा स्टारबद्दल अशा काहीतरी बातम्या पसरवल्या जातात, कधी ते PR campaign असतं, असं काही असतं. एक छोटं उदाहरण, मी आता काही महिन्यांपूर्वी विख्यात अभिनेत्री, ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला यांचा इंटरव्ह्यू केला. आता मी काही चेन्नईला जाऊ शकले नाही आणि त्यांनी पण जवळजवळ 92-93 काहीतरी वय आहे त्याचं, त्यामुळे त्या काही त्या कालावधीत मुंबईत येणार नव्हत्या. तर हा फोन वैजयंतीमाला आणि माझा फोन त्यांचा मुलगा याने कनेक्ट करून दिला. तर तो आईला फोन देईपर्यंत म्हणत होता की "अम्मा, कॉल फ्रॉम बॉम्बे जर्नलिस्ट." आणि मला तो म्हणाला, "No any questions on Raj Kapoor."
ओह.
हे त्याने मला सांगितलं. मी आधीच सांगितलं.
आधीच.
कारण ते पण म्हणजे आता राज कपूरची जन्मशताब्दी वर्ष चालू आहे, पण अजून सुद्धा ह्या अफवा चालूच आहेत की राज कपूर आणि वैजयंतीमाला किती क्लोज होते आणि होते तर नक्की होते का, का it was a just gimmick, म्हणजे असं पण आहे.
मी त्याला हो म्हटलं, yes yes, no question on late Raj Kapoor. आणि इंटरव्ह्यूचा आमचा सगळा पहिला हे झाल्यानंतर म्हटलं, वैजयंतीजी खूप छान करिअर आहे तुमचं. म्हटलं संगम तुमच्या लाईफमधलं करिअरमधलं माइलस्टोन फिल्म ना? तर म्हणाली हो. म्हटलं what was the actual chemistry between you and Raj Sahab, असं मी विचारलं. तो तिकडनं ओरडायलाच लागला मुलगा.
<chuckles>
मग तीच त्याला म्हणाली, let me talk to her, let me talk to her. म्हटलं बघा आता अजून म्हणजे आता तुम्ही एवढ्या ज्येष्ठ झाल्या, राजसाहेब तर नाहीच आहेत.
नाहीये अगदी, हो ना.
हा, तर म्हटलं आता बोलायला काहीच हरकत नाही. तर तिने मला फोनवर स्पष्ट सांगितलं, it was a publicity gimmick by Mister Raj Kapoor, we were never close, it was only and only professional relationship between us, असं तिने स्पष्ट सांगितलं. Write this only, हा, don't write here and there. म्हटलं yes definitely Vyjayantiji, whatever you will say I will write that only, but I just wanted to confirm की what was the truth, असं तिने सांगितलं आणि मी लिहिलंही. आणि त्या कालावधीमध्ये त्याच्या आधी राज कपूरचा मुलगा प्रसिद्ध अभिनेता ऋषी कपूर, दुर्दैवाने तोही आपल्यात नाहीये, तर त्याने जे खुल्लम खुल्ला पुस्तक लिहिलं तर त्याच्यामध्ये या गोष्टीचा उल्लेख केला होता की वैजयंतीमालासारखी अभिनेत्री जेव्हा असं सांगते की राज कपूरने चीप पब्लिसिटी स्टंट म्हणून हे केलं की आमच्यामध्ये वाजवीपेक्षा जास्त सॉफ्ट कॉर्नर होता, तर ते चुकीचं आहे म्हणे.
आता नाही.
सॉफ्ट कॉर्नर नाही, they were having a serious affair. हे राज कपूरच्या मुलाने पुस्तकात लिहिलेलं आहे, ऋषी कपूरने स्पेसिफिकली. त्यामुळे वैजयंतीमाला एक्सपोज झाली ना.
हं.
ती प्रत्येकाला इंटरव्ह्यू मध्ये हे सांगते, म्हणजे फक्त मलाच नाही की आमच्यात काही नव्हतं, मी त्याची अभिनेत्री होते आणि तो माझा प्रोड्युसर डायरेक्टर. राज कपूरच्या मुलानेच पुस्तकात लिहिलेलं आहे
ओके.
हा की माझ्या वडिलांचं अफेअर होतं आणि त्यांचं आणि वैजयंतीमालाचं अफेअर होतं म्हणून माझ्या आईला घर सोडावं लागलं.
अच्छा, याचा पण उल्लेख त्यांनी केलेला आहे.
हो, कृष्णाजी, मिसेस कृष्णा कपूर हॉटेलमध्ये राहायला गेल्या, 3 महिने हॉटेलमध्ये राहिल्या. कृष्णाजीचं हे आग्रही मत होतं की राज कपूरने हे प्रकरण आता बंद करावं.
अच्छा.
आणि मग आपल्या भाभीला घ्यायला शम्मी कपूर गेला हॉटेलमध्ये आणि ते मिसेस कृष्णा राज कपूरला घरी घेऊन आले.
हं.
आणि मग कालांतराने वैजयंतीमाला प्रकरणावर पडदा पडला. पण वैजयंतीमाला सांगते की आमचं काहीच नव्हतं. तर जी बाई घर सोडेल मुलांसकट, म्हणजे आता त्याच्यामधनं कौन कितने पानी में हे काही वेगळं सांगायला नकोच.